नमस्कार. एक नवा हंगाम, नवी चमक आणि एक नवीन संघर्ष योद्धा आपल्या भेटीला येत आहे. शक्तितुरा ही कोकणाची समृद्ध लोककला आहे. या लोककलेमध्ये अनेक नामवंत शाहीर आले आणि त्याच्यामध्ये एक नाव जे आघाडीवरती आहे, गेले अनेक वर्ष त्यांना आपलं नाव आघाडीवरती ठेवलेलं आहे, ते नाव म्हणजे शाहीर रामचंद्र घाणेकर. मधल्या कालावधीमध्ये या शाहिरावरती शारीरिक आपत्ती आली. या माणसानं प्रचंड संघर्षातून पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे. एका मोठ्या आजाराला सामोरे जात जात शाहीर रामचंद्र घाणेकर पुन्हा एकदा रंगमाचीवरती लोक पाहत पाहणार आहेत. कारण आम्हा सगळ्यांचीच प्रार्थना होती, एक असा शाहीर ज्यानं आपल्या वाणीतून, आपल्या स्वरातून, आपल्या लेखणीतून रसिकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं, असा शाहीराचा हतबल झालेला नक्कीच त्याच्या चाहत्यांना, त्याच्या शुभचिंतकांना पाहवत नव्हतं. मात्र आज पुन्हा एकदा शाहीर तितक्याच उमेदीनं, तितक्याच उत्स्फूर्तपणे मंचावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि यासाठी आम्ही सर्वच उत्सुक आहोत. सव्वीस जुलै दोन हजार चोवीस मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले या ठिकाणी लांजाचे लोकप्रिय शाहीर अंकुश गुरव आणि शाहीर रामचंद्र घाणेकर यांच्यातला सामना आपल्या रसिकजनांना पाहावयास मिळणार आहे. या संघर्ष योद्ध्याचा रामचंद्र घाणेकरांच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे आणि हा पर्व नक्कीच आपल्या सर्वांना अनुभवायचा आहे. भविष्यात रामचंद्र घाणेकर वेगवेगळ्या रंगामंच रंगमंचावरती आपल्याला पाहायला मिळतील आणि एकापेक्षा एक गाणी पुन्हा एकदा आमच्या कानावरती घुमतील, आम्हाला त्याचा आनंद आस्वाद घेता येईल अशा आपण सदिच्छा व्यक्त करूया. सव्वीस जुलै रात्री आठ वाजता दीनानाथ नाट्यगृहामध्ये आपण नक्कीच येणार आहोत आणि त्या ठिकाणी मी येतोय, आपण देखील या, पाहूया एक अतिशय रंगतदार आणि यादगार आणि खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक कार्यक्रम शाहीर रामचंद्र घाणेकर आणि अंकुश गुरव. आपण नक्कीच पहा सव्वीस जुलै आठ वाजता रात्री दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले.